बर काय उन्हाळ्यात, बर काय उन्हाळ्यात, काय त्यो पडलाय पडलाय पाऊस. अशी नाही रे झाली बाळा, अशी नाही रे झाली बाळा, लग्नात ती लग्नात रे हाऊस. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद बारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. पाऊस पडतो न उन्हाळ्यात न राहू राहू, उन्हाळ्यात न राहू राहू, तू तर नवरीच्या बापा, तू तर काय नवरीच्या बापा नवपन मंडप नको ठेवू, तू तर नवरीच्या बापा नवपन मंडप नको ठेवू. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद बारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. नवरीच्या बापा मंडप टाक सोईदार, मंडप टाक सोईदार, असा येईन पाऊस, असा येईन पाऊस वराड होईन गारी गार, असा येईन पाऊस वराड होईन गारी गार. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद बारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. मंडप टाकला बाई मंडप टाकला, म्हणी इथून तिथून, म्हणी इथून तिथून, आल्या पावगसाच्या सरी, आल्या पावगसाच्या सरी, गेला मंडप भिजून, गेला मंडप भिजून. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. गडी मांडवून फुलाचे गजरे लावा, फुलाचे गजरे लावा न चाल युवकायाला दावा, चाल सैना. आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा. शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी.